वठार तालुका हातकणंगले येथे 15वा वित्त आयोग योजनेतील बंधित निधीमधून पाण्याची टाकी येथे वृक्षारोपण केलेल्या झाडांना व छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर असलेल्या झाडांना पाणी देण्यासाठी बसवण्याची टाकी कामाचा शुभारंभ. या प्रसंगी बोलताना सरपंच सचिन कांबळे म्हणाले की वठार गावच्या विकास कामावर भर देऊन गावचा कायापालट करणार आहे. त्याचबरोबर गावातील मूलभूत असणारे रस्ते, गटर्स ही कामं लवकरच पूर्ण करून गावच्या सर्वांगीण विकास करण्यावर भर देणार आहे. यावेळी टाकी बांधण्याच्या जागेचं पूजन ग्रामपंचायत सदस्य सौ रुखसाना नदाफ यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी युवा उद्योजक शरद बेनाडे, उपसरपंच सौ रेश्मा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सुहास पाटील, सचिन कुंभार, ग्रामविकास अधिकारी डी. डी. शिंदे, महेश जगताप, पत्रकार प्रकाश कांबळे, विनायक शेट्टे, अश्वमेध स्पोर्ट्सचे अध्यक्ष अमोल लठ्ठे, सुनील पाटील, बाळकृष्ण सूर्यवंशी, सुरेश नरके, कॉन्ट्रॅक्टर अभयसिंग थोरात, महेश दबडे, अप्पासो दबडे, सागर पाटील यांच्यासह अश्वमेध स्पोर्ट्सचे खेळाडू उपस्थित होते. शिंगे, मराठी एस न्यूजसाठी वाठारहून विनोद शिंगे.